शारदीय नवरात्री दुर्गा महोत्सव निमित्ताने रेणुकादेवी पालखीची दरवर्षीप्रमाणे दारेफळ येथे मिरवणूक काढण्यात आली. दारेफळ तालुका वसमत येथील रेणुकामाता संस्थान यांच्या वतीनं दरवर्षी शारदीय नवरात्र उत्सव दरवर्षी साजरा करण्यात येतो. दारेफळ येथील रेणुकामाता मंदिरात नऊ दिवस दुर्गापारायण, आरती, भजन, कीर्तन, गोंधळ हे कार्यक्रम होतात. दसऱ्याच्या दिवशी आई रेणुका देवीच्या पादुका घेऊन टाळ मृदुंग भजन करत पूर्ण गावात मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीत गावातील महिला, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत सहसंपादक गोपाळ भालेराव.
तुला कृपा तुला वंदितो.